परत आम्हा आता हे आपले शेतकरी.
ए जोऱ्यात
हो, तुमचं नाव सांगा ना.
एकनाथ महाडिक, बेलापूर खुर्द.
एकनाथ महाडिक, राहणार बेलापूर खुर्द. तसेच आमचे पैलवान, पैलवान नाव सांगा तुमचं.
सनी गांगुर्डे.
सनी गांगुर्डे पाटील, राहणार कोपरगाव तालुक्यातील कारवाडी गावचे आपले
कारवडी.
हॉटेल वृंदावनचे मालक.
यो. अरे वा, हॉटेल वृंदावनचे मालक सन्मान्य श्री पैलवान सनी गांगुर्डे पाटील यांची आजची लाईव्ह खरेदी व तसेच आपले एकनाथ महाडिक पाटलांची लाईव्ह खरेदी. हे दोन मित्र आहेत, यांना सरसकट 40चा भाव मी सांगितला. चार एक कारवडी यांना दोन घ्यायच्या आणि पैलवानला दोन घ्यायच्या.
हे 30 म्हणते, तुमचं राहू द्या, 31 ने मारा ताप जाऊ द्या.
ते 30 म्हणत होते, मग दोन्ही खरेदी वेळ ना.
दे मारा 31 जाऊ द्या, मारा
काय करायचं, काय करायचं, काय करायचं, काय करायचं?
मारा मारा.
पलीकडे आहे. नाव सांगा.
सनी गांगुर्डे, कारवाडी.
राहणार किती कारवडी खरेदी केल्या?
2.
दोन. बरं, तुमचं नाव सांगा.
राहुल सोमनाथ आढाव, राहणार कारवडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर.
बरं, आडव पाटील, कारवडी कसे आहेत? बरं, आडव पाटील, कारवडी कशा वाटल्या आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी केल्या?
कारवडी एकदम चांगल्या पद्धतीचे आणि अनिल भाऊचा व्यवहार खूप पारदर्शक, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
एकदम सुटसुटीत. व्हिडिओ साहेब, तुम्ही स्वतः चेक केला, तुमचा एकदा परिचय सांगा.
आपण गाया चेक केल्या एकदम.
ऐका ऐका, तुमचा एकदा परिचय सांगा आणि कारवडींच्या गर्भपिशव्या कशा आहेत ते आपल्या शेतकरी मित्रांना.
परिचय डॉक्टर आढाव कारवाडीवरून यांनीच आणलेला आहे मला.
हा
एकदम म्हणजे सुटसुटीत, एकदम म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही पिशव्यांना. त्यांनी लागेल सांगितलंय, पण ती गॅरंटी नाही देऊ शकत, पण पिशव्या एकदम क्वालिटी आहे, गाया क्वालिटी
हा, एखाद्या बारेला ऐका साहेब, दीड दीड महिन्याच्या कारवडी भरेल आहेत, एखाद्या वेळेस गाभण पण निघतील.
निघू शकत.
एक महिन्याने हात टाका दोन्ही कारवडी.
हा, 100%.
पिशव्या ओके आहेत ना सर?
हो, पिशवी एकदम.
पिशव्या एकदम. तसेच आमचे शेतकरी सन्मान्य श्री एकनाथ महाडिक पाटील यांची पण आज लोणी मार्केटमध्ये टॉपच्या दोन कारवडीची खरेदी.
एकनाथ महाडिक.
तर या चारही कारवडी मित्रांनो सरसकट 31,000 रुपये प्रतिनागाने आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेले आहेत. बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना? माल कसा वाटला आपल्या शेतकरी मित्रांना युट्यूबला सांगा.
एकदम समाधान, एकदम चांगला, एकदम चांगले, ओके.
व्यवस्थित आहे ना? तुम्ही सांगा तुमचा परिचय.
माझे नाव दत्तात्रय चंद्रभान लोखंडे. अनिल भाऊंचा व्यवहार एक नंबर आहे.
माल भारी आहे ना? हा,
व्यवहार करतात आणि व्यवस्थित करतात.
अरे वा,
आढाव साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
माल कसा वाटला? किती कारवडी घेतल्या, कशा घेतल्या?
मला अतिशय चांगल्या पद्धतीने वाटला आणि मला एवढीच विनंती का सर्व शेतकऱ्यांनी अनिल भाऊकडेच जर कावड घ्यायची असेल तर अतिशय चांगला व्यवहार व पारदर्शक व्यवहार अनिल भाऊंचा आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
अरे वा, अरे वा. बघू शकता मित्रांनो, आज आपल्या इंस्टावरील फॉलोअर्स. आढाव साहेब, तुमचं नाव सांगा पूर्ण.
राहुल सोमनाथ आढाव.
राहुल सोमनाथ आढाव पाटील यांची सुद्धा आज लोणी मार्केटमध्ये टॉपच्या दोन कारवडींची खरेदी त्यांच्या मित्रांसाठी त्यांनी केलेली आहे आणि एकदम सुटसुटीत व एकदम पारदर्शक व्यवहार त्यांना खूप आवडलेला आहे आणि घेतली तीच किंमत आपण आपल्या शेतकरी मित्रांना सांगितल्यामुळं अत्यंत आपले शेतकरी मित्र एकदम समाधानी आहेत आणि एकदम आनंदी आहेत.
केलेले आहे. पारदर्शक व्यवहार.
बरोबर. बरं, माल कसा वाटला मार्केटमध्ये?
माल अतिशय
संपूर्ण मार्केट फिरले तुम्ही, तुम्हाला माल कसा वाटला आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
अतिशय अतिशय चांगल्या पद्धतीने माल आहे, एकदम भारी माल, एक नंबर, एकदम टॉप क्वालिटीचा.
एक नंबर आहे का नाही बाजारात? बघू शकता मी शेतकरी मित्रांनो, जवळपास 2 महिन्यापासून आपले शेतकरी मित्र आमच्या संपर्कात होते. आज योग आला आणि आज प्रत्यक्षात येऊन त्यांनी टॉपच्या दोन वस्तू खरेदी केल्या. तुमच्या मित्रांनी किती केल्या?
दोन आणि तुम्ही दोन, अशा चार कारवडीची लाईव्ह खरेदी.
दोन वस्तू घेतल्या.
बरं, घेतलेली किंमत आहे ती सांगितली का जास्त सांगितली?
हो, नाही, घेतलेली किंमत सांगितली.
ओके, चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय शिवराय.
कारवडी एकदा वस्तू दाखवा आपल्या आडव पाटलाच्या.